प्रथमतः मी ram satpute यांचा जाहीर निषेध करते. राम सातपुतेंना हे माहीत नाही की मस्जिदीमधून कोरोनामध्ये क्वारंटाईन सेंटर सुरू होतं आणि राम सातपुतेंना हे माहीत नाही आहे का की जे मस्जिदीमधून मौलाना मौलवी फतवे काढतात असे ते म्हणतात. मस्जिदीमधून मौलाना फतवे काढत नाही. राम सातपुतेंना तुमच्या माध्यमातून सांगते की राम सातपुतेजी मस्जिदीमधून फतवे नव्हे तर दुवा निघते. मॉब लिंचिंग हे पहिलं बाहेर होत होतं, Maharashtra च्या बाहेर पण UP बिहारमध्ये असं ऐकण्यात येत होतं. आता तर सोलापूरमध्ये ही असली परिस्थिती झाली आहे की muslim समाजामध्ये भयभीत झालेले आहेत. राजकीय पक्ष आतापर्यंत तुम्हाला ते सांगितले ना मी, फक्त आणि फक्त muslim समाजाचा वापर करून घेतात.
देशभरात लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागलेलं आहे, परंतु गेल्या अनेक वर्षानुवर्षे muslim समुदाय हा दबावात राहत आहे. भाजप असो किंवा काँग्रेसची सत्ता असो, या दोन्ही काळात या समाजाला मोठ्या प्रमाणात भीतीच्या सावटाखाली राहावं लागत आहे. त्या समाजाचे प्रश्न देखील सुटले नसल्याचं दिसतंय. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून या समाजाच्या समस्याबाबत जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय समस्याला सामोरं जावं लागतं आपल्या समाजाला?
जेणेकरून आता लोकसभेचा रणधुमाळा चालू आहे. आतापर्यंत तर समाजाचे जे प्रश्न असेल तेही काही सुटलेले नाहीत आणि महिलांना अनेक समस्या सामोरे जावं लागतं आहे. गोहत्याचा असेल, गोहत्यावरून आमच्या समाजाला टार्गेट केलं जातं, हिजाबवरून muslim समाजाला टार्गेट केलं जातं, कुठं तर मटणाच्या नावाखाली, कुठं तर 3 तलाकच्या ट्रिपल तलाक, या फक्त आणि फक्त muslim समाजाला टार्गेट केलं जातं आणि muslim समाजाचं कोणीही माली नसल्यासारखं आहे. कारण की muslim समाजाचे कुठलेही प्रश्न सुटलेले नाही आहेत. महिलावर वाढते अत्याचार असेल त्यालाही ना काँग्रेस आलेला आहे नाही BJPनं आलेला आहे. काँग्रेस सॉफ्ट होतं आणि BJP रोख बाई ठोक हार्ड आहे. समाजाला म्हणजे तीव्र आणि आक्रमक द्वेष करत आहे. या समाजामध्ये आतापर्यंत muslim समाज हा वंचित होत चाललेला आहे. या आतापर्यंत जेणेकरून जी सरकार होती त्यामध्ये समाजाला, आमच्या समाजाला कुठंही न्याय हक्क मिळालेले नाही.
आपण जर पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत. एकीकडे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे महाविकास आघाडी असेल किंवा हे सेना असेल, भाजप असेल, यांनी muslim उमेदवार दिले नसल्याचं दिसतंय. महाविकास आघाडी जरी म्हणत असले आम्ही मुस्लिमांचे तारणहार आहोत, परंतु त्यांनी देखील लोकसभेला उमेदवारी दिलं नसल्याचं दिसतंय. त्याकडे कसं पाहताय?
नाही, muslim समाजाला तर उमेदवारी दिलेलंच नाही आहे. सगळेजण म्हणतात की हा muslim समाजाला आम्ही सर्व समाजमध्ये मिळून घेऊयात, महाविकास आघाडीने पण म्हणताय, पण muslim समाजाला उमेदवारी हे देत नाही आहेत. आम्हाला असं वाटतं की फक्त आणि फक्त muslim समाजाचा हे लोक वापर करून घेतात.
Maharashtra त काही गेल्या वर्षापासून मॉब लिंचिंगच्या घटना देखील घडताना दिसत आहेत आणि त्याकडे कसं पाहताय?
मॉब लिंचिंग हे पहिलं बाहेर होत होतं, Maharashtra च्या बाहेर पण UP बिहारमध्ये असं ऐकण्यात येत होतं. आता तर सोलापूरमध्ये ही असली परिस्थिती झाली आहे की muslim समाजामध्ये भयभीत झालेले आहेत लोक. मतदान करावं की नाही करावं असा हा muslim समाजामध्ये आमच्या महिलामध्ये प्रश्न आहे. भयभीतीचं वातावरण muslim समाजाच्या महिलामध्ये आता सध्याची परिस्थिती मॉब लिंचिंग झालेलं आहे आणि अनेक अत्याचार वाढत आहेत. हिजाबचा असू दे, अनेक समस्यामुळे मतदानसाठी हा भयभीतचा वातावरण आहे.
लव जिहादच्या घटनांनी देखील muslim समाज त्रस्त आहे, सातत्याने टार्गेट होताना दिसतोय, परंतु याकडे जे राजकीय पक्ष आहेत ते सुद्धा प्रबोधन करताना दिसत नाहीत.
राजकीय पक्ष आतापर्यंत तुम्हाला ते सांगितले ना मी, फक्त आणि फक्त muslim समाजाचा वापर करून घेतात, पण त्यांच्या कुठल्या अडीअडचणीला लव जिहाद असू दे, मॉब लिंचिंग असू दे, अनेक प्रश्न muslim समाजाचे आहेत, शिक्षणाविषयीचा असू दे, आरक्षणाचा विषय असू दे, कोणीही पुढं येत नाही, फक्त muslim समाजाचा वापर होतोय.
आपण जर पाहिलं तर muslim समाज हा उद्योग व्यवसाय स्वयंपूर्तीने करताना दिसतोय. त्याला कर्ज वगैरे कसं मिळतं, बँका देतात का, अडवणूक वगैरे होते का?
सरकारी बँकामध्ये अडवणूक होत असते. जे काही महिला असतील ते प्रायव्हेट बँकामध्ये करतात, लोन ते करतात, त्यामुळे त्यांचा उद्योग व्यवसाय चालतो. सरकारीमध्ये तर होतच नाही, कारण की अनेक चकरा ते मारायला लावतात, अनेक फिरवायला लावतात, सरकारी योजना मिळालेले नाही आहेत कुठलेही.
solapur lok sabha लोकसभेचे भाजपचे उमेदवार ram satpute यांनी असं म्हटलं की मोदीला हरवण्यासाठी मस्जिदीतून फतवे काढले जात आहेत. त्यांच्या या वक्तव्याकडे कसं पाहताय?
प्रथमतः मी ram satpute यांचा जाहीर निषेध करते, कारण की ते जे म्हटलेले आहेत की मस्जिदीमधून फतवे निघतात, राम सातपुतेंना हे माहीत नाही की मस्जिदीमधून कोरोनामध्ये क्वारंटाईन सेंटर सुरू होतं आणि मस्जिद हे प्रार्थना स्थळ आहे. आम्हाला आमच्या समाजाचा आदर आहे आणि आम्हाला आनंद आहे की आम्ही muslim समाजात जन्मलो, कारण की जेव्हा बी केव्हा समाजावर संकट येईल, सगळ्या समाजावर संकट येईल, मस्जिदीमधून प्रार्थना आणि दुवा होईल सगळ्यांसाठी. आणि राम सातपुतेंना हे माहीत नाही आहे का की जे मस्जिदीमधून मौलाना मौलवी फतवे काढतात असे ते म्हणतात, मस्जिदीमधून मौलाना फतवे काढत नाही. राम सातपुतेंना तुमच्या माध्यमातून सांगते की राम सातपुतेजी मस्जिदीमधून फतवे नव्हे तर दुवा निघते. आमच्या हिंदू muslim समाजामध्ये तुम्ही बाहेरून येऊन तेढ निर्माण करू नये, कारण की आम्ही सोलापूरमध्ये गुन्ह्या गोविंदाने हिंदू muslim सगळे राहतो. एखादी आमची हिंदू बहिणीही त्याचं लेकरू आजारी असली तर ते मस्जिदीच्या मौलवीकडे जाती, तुम्ही दुवा फुका म्हणून. हा आमचा सोलापूरचा म्हणजे आनंदाचा आणि हिंदू muslim एकतेचा असा परपंच आहे. तुम्ही बाहेरून येऊन इथं तेढ निर्माण करता, तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलत नाही, तुम्हाला इलेक्शन लढता येत नाही. मी जिल्हाधिकाऱ्याला आपल्या माध्यमातून विनंती करते की राम सातपुतेवर जे सामाजिक त्यांनी तेढ निर्माण करतात त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. लोकसभा हे चांगल्या पद्धतीनं पार पडावं हे जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या माध्यमातून विनंती करते.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी वर्षानुवर्षे सुशीलकुमार शिंदेने देखील या solapur lok sabha मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल? त्यांची muslim समाजाविषयी असलेल्या भूमिकेविषयी काय सांगाल?
आता सध्या तर गेल्या 15 वर्ष झालं, 3 टर्म भाजपचे खासदार होते, त्यांनीही काय केलं नाही, सुशीलकुमार शिंदेनीही काय केलेलं नाही आहे, muslim समाजाविषयी काय केलेलं नाही हे आमच्या नजरात स्पष्ट झालेलं आहे.
आपण जर पाहिलं तर muslim समाज हा वर्षानुवर्षे या ठिकाणी राहत आहे आणि भाजपचे उमेदवार ram satpute यांनी जे विधान केलेलं आहे त्याचा देखील या महिलांनी निषेध केलेला आहे. भाजप असेल किंवा काँग्रेसचं सरकार असेल, या सरकारच्या काळात या समाजाचे प्रश्न सुटलेले नाही. सातत्याने यांना भीतीखाली देखील राहावं लागत आहे. या समाजाची सोलापूर लोकसभेसाठी महत्त्वाची आणि निर्णायक अशी भूमिका ठरणार आहे. MIMने देखील या ठिकाणी उमेदवार दिला नाही आणि कालच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी अर्ज माघारी घेतला, त्यामुळे प्रणिती शिंदे यांची विजयाकडे वाटचाल सुरू असल्याचं देखील या ठिकाणी बोललं जातं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.